नमस्कार मित्रांनो, पुन्हा कर्तव्य आहे मालिकेचा येणारा भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आकाश दारू पिऊन वसूच्या घरी रात्री जातो. त्याच्या हातात दारूची बाटली असते. तो तिच्या दारातच फोडतो. बाटलीचा आवाज आल्याने वसू बाहेर येऊन बघते तर आकाश फुल दारूच्या नशेत तिच्या दाराबाहेर उभा राहतो. वसू त्याला अडवून शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाशच्या डोक्यातून काही केल्या वसुंधरा जात नसते. त्यामुळे तो तिला सर्व काही दोष देत असतो की तुम्ही मला फसवलं, तुम्ही माझ्यावर कधीच खरं प्रेम केलं नाही, तुम्हाला माझ्या प्रेमाची किंमत काय कळणार, तुम्ही तर माझा जीव घेऊन असा चुरून टाकला सगळा, तुम्ही माझ्या जीवाचा कचरा केला. वसुंधरा, मी तुमच्यावर खरंच मनापासून प्रेम केलं होतं, पण तुम्हाला काय कळणार प्रेमाची किंमत. वसुंधरा त्यांना सावरायचा प्रयत्न करत असते आणि आपण देखील त्यांच्यावर खूप प्रेम करतो याची कबुली देताना दिसत आहे. आकाश वसूच्या घरी जाऊन आपल्या मनातील सगळ्या भावना तिच्यासमोर सांगत असतो आणि आपण किती त्यांच्यावर प्रेम करतो याची देखील कबुली देत असतो. हे ऐकून वसुंधरा खूप भारावून जाते आणि आकाशला धीर देण्याचा प्रयत्न करत असते. आकाश आपल्या मनातल्या भावना सांगून तिथेच कोलमडून पडतो. वसू त्याला शुद्धीत आणायचा पूर्ण प्रयत्न करत असते, पण आकाश तिथेच पडून राहतो. पुढे काय होतं हे पाहणं त्यापेक्षाही इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.